नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या युट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण Albomar या औषधाविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे औषध किती द्यायचं, केव्हा द्यायचं आणि कशा प्रकारे देता येईल, तर त्याविषयी बऱ्याच पशुपालकांचा हा प्रश्न होता की Albomar हे द्यायचं कसं, म्हणजे वासरांना असेल किंवा मग मोठ्या जनावरांना, आणि कोणत्या कंडिशनमध्ये द्यायचं, केव्हा देऊ नये, हे असे बरेचसे प्रश्न पशुपालकांचे आहेत. तर त्यासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर Albomar हे जे तर आपण जंतसाठी, आपण हे पोटातील जंत मारण्यासाठी हे औषध आपण वापरत असतो. प्रत्येक पशुपालक हे सरळ मेडिकलवर जातात आणि जंताचं औषध म्हटलं की Albomar हे घेऊन येत असतात. तर हे Albomar हे याच्यामध्ये काय कोणता औषध असतं आणि ते किती प्रमाणात असतं आणि ते कसं द्यायचं ते आपण जाणून घेऊ. तर यामध्ये Albomarमध्ये अल्बेंडाझॉल नावाचं हे एक औषध असतं, अल्बेंडाझॉल. आणि हे अल्बेंडाझॉल जे आहे तर ते एका ml मध्ये 25 मिलीग्रॅम इतकं हे अल्बेंडाझॉल असतं. तर हे Albomarची जी बॉटल आहे ही शक्यतो 90 ml मध्ये मेडिकलमध्ये उपलब्ध आहे. तर आपण बऱ्याच वेळेस आणली असेल 90 ml Albomarची जी 90 ml ची बाटली आहे ती बरेच पशुपालक हे आणत असतात. तर हे एका ml मध्ये जे आहे तर ते 25 मिलीग्रॅम हे औषध असतं आणि हे लिक्विड फॉर्ममध्ये असतं, म्हणजे सस्पेन्समध्ये असतं. तसंच याचा जो डोज आहे, आता डोज म्हणजे आपण कसं द्यायचं, आता बरेच हा जो मेन मुद्द्यावर येऊ आपण की हे औषध किती द्यायचं जनावरांना, लहान वासरं असेल किंवा मोठं जनावर असेल तर किती द्यायचं. तर त्याचं प्रमाण असं आहे की कंपनी काय सांगते की Albomar ही वेरबॅक कंपनीचं औषध आहे. तर ती कंपनी काय सांगते की 5 मिलीग्रॅम हे प्रति किलो, म्हणजे 5 मिलीग्रॅम जे औषध आहे हे एका किलोसाठी, तर एका ml मध्ये 25 मिलीग्रॅम हे औषध असतं. तर मग 25 म्हणजेच किती, ते एका ml 5 किलोसाठी आपण 1 ml हे औषध कंपनी रिक्वायर करते की एका 5 किलो वजनासाठी 1 ml औषध द्यायचं, असं ही कंपनी सांगते आपल्याला. परंतु आता आपण बऱ्याच दिवसापासून औषध देत असतो, त्यामुळे त्याची जी कॅपॅसिटी ती वाढलेली आहे, म्हणून आपण 5 ते 10 ग्रॅम पर 5 ते 10 मिलीग्रॅम पर kg म्हणजे एका किलोला आपण 5 ते 10 ग्रॅम देऊ शकतो कंडिशननुसार. तर साधारण एका ml मध्ये 3 ते 4 किलोला आपण ते दिलं पाहिजे. म्हणजे 3 किलो वजनाला 3 ते 4 किलो वजनापर्यंत आपण ते 1 ml हे औषध दिलं पाहिजे. म्हणजे साधारण तुमची वासरू असेल, छोटं वासरू, तर ते वासरू समजा 40 किलोचं असेल तर आपण त्याला 10 ml औषध दिलं पाहिजे. तसंच जर क्रिटिकल कंडिशन असेल किंवा मग त्याला खरंच जास्त जंत झालेले आहे तर त्यावेळेस आपण त्याला 40 किलोला साधारण 13 ml औषध दिलं पाहिजे. 40 किलो वजनाच्या वासराला 13 ml पर्यंत औषध दिलं पाहिजे. असं या कंडिशननुसार जर आपली गाय मोठी असेल 400 किलोची तर 100 ml औषध लागतं. आणि जर तिला जर जंत जास्त प्रमाणात झालेले असतील तर तिला 3 किलो पर ml याप्रमाणे आपण ते देऊ शकतो. म्हणजेच किती तर साधारण 130 ml पर्यंत आपण 130 ml आपण तिला औषध दिलं पाहिजे. असंच आता हे औषध आपण केव्हा केव्हा द्यायचं तर आणि केव्हा देऊ नये, तर आपण हे औषध प्रत्येक कंडिशनमध्ये देऊ शकतो. फक्त गाय किंवा म्हैस किंवा आपले कुठलंही जनावर जर गाभण असेल, बकरी असेल, काही असेल तर गाभण जनावरांना आपण हे औषध देऊ शकत नाही, कारण गाभण जनावरांना हे आपण देता येत नाही. तसंच कोणत्या कोणत्या कंडिशनमध्ये द्यायचं आता, तर आपल्या जनावरांचं डायरिया असेल तर डायरिया कव्हर होत नसेल औषधी देऊन सुद्धा त्यावेळेस आपण ते देऊ शकतो. किंवा त्याला पोट वापरत असेल किंवा मग आपण गुबारा, पोटाला गुबारा असेल सतत, त्या कंडिशनमध्ये देऊ शकतो. डोळ्यातून चिपडे येणं किंवा मग पाणी येणं त्या कंडिशनमध्ये आपण Albomar हे औषध देऊ शकतो. तसंच बऱ्याच वेळेस आपले जनावर अखाद्य वस्तू खातात, म्हणजे प्लास्टिक किंवा मग स्वतः शेण खातात, काही काही लघवी पितात, लोखंड चाटतात, दगड, माती, प्लास्टिक, दोरी, चप्पल, काय मिळेल त्या खाद्यवस्तू ते खातात. त्या कंडिशनमध्ये सुद्धा आपण म्हणजे पायका एकंदरीत हा पायका जो पायका असतो, पायकाच्या कंडिशनमध्ये आपण Albomar हे जनावरांना देऊ शकतो. तसंच त्यांची त्वचा जर रखरखीत झालेली असेल, तशीच एकदम चमकदार नसेल तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा आपण Albomar देऊ शकतो. तसंच लहान वासरांचं पोट असं ढेबरं झालेलं असतं बघा, तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा आपण हे Albomar देऊ शकतो. तर Albomar आपण कधी एकदा जर दिलं तर त्यानंतर जो दुसरा डोस आहे तो 3 महिन्यानंतरच दिला पाहिजे. 3 महिन्याच्या आतमध्ये आपण तो औषध देऊ नये आणि अंडर डोस तर बिलकुल करू नये. जर आपण सतत देत असाल तर 3 महिन्याला तर 1 किलोला 1 ml ला 4 किलो याप्रमाणे द्यायचं. म्हणजे 40 किलोचं जर वासरू असेल तर 10 ml द्यायचं. पण जर आपण लवकर देत नसाल किंवा ते जास्त ढेबरं झाले तर त्यावेळेस त्या 40 किलोच्या वासराला आपण 13 ते 14 ml औषध दिलं पाहिजे. म्हणजे कंडिशन बघून, जर सतत देत आहे त्याला काही आपल्याला काही एवढा अशी अडचण वाटत नाहीये, पण आपल्याला दर 3 महिन्याला आपण डिवर्मिंग करतोय तर त्या कंडिशनमध्ये 40 किलोच्या वासराला 10 ml म्हणजे 400 किलोच्या गाईला 100 ml औषध आपण दिलं पाहिजे कंडिशन बघून. तर तसंच आपण हे जे देतोय याचा दुष्परिणाम काय होतो, तर आपण ते औषध दिल्यानंतर जनावराचा जो आपण समजा बकरी बोकडा असेल, बोकड्याचा मांस जर आपण खात असाल तर ते मांस आपण कमीत कमी 28 दिवस खाल्लं नाही पाहिजे, कारण त्याच्या त्या मांसामध्ये ते ऑब्झर्व झालेलं असतं, ते 28 दिवसापर्यंत ते औषध तसंच राहतं. त्यामुळे आपण त्याचं जे मांस आहे किंवा मग मटण वगैरे आहे तर ते आपण 28 दिवसापर्यंत खाल्लं नाही पाहिजे. आणि <clears throat> जनावराचं दूध हे 7 दिवसापर्यंत आपण घेतलं नाही पाहिजे. तसंच जर कोंबड्यांमध्ये जर आपण हे औषध वापरत असाल तर त्यांची जी अंडी आहे ती सुद्धा आपण 7 दिवसापर्यंत ती खाल्ली नाही पाहिजे. तर अशा प्रकारे आपण हे Albomarचं आज सविस्तर विश्लेषण मी आपल्या समोर मांडलेलं आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.